A B K news twenty four, आवाज जनतेचा.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या एकशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना पत्रकारिता क्षेत्राविषयी माहिती होण्याच्या दृष्टीनं पत्रकार दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी कारंजा तालुका लोकमत प्रतिनिधी श्री प्रफुल्ल प्रभाकर बाणगावकर, कारंजा तालुका प्रतिनिधी दैनिक नवराष्ट्र आणि बाबासाहेब धाबेकर विद्यालय यावर्डीचे मुख्याध्यापक श्री विजय देविदास भड तसेच रोहित कॉम्प्युटर्सचे संचालक आणि सकाळ प्रतिनिधी मनीष भेलांडे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनानं आणि बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करून करण्यात आली. आजच्या पत्रकार दिनाविषयी सांगताना श्री बाणगावकर सर आजच्या पत्रकार दिनादिवशी सांगताना श्री बाणगावकर सरांनी विद्यार्थ्यांना पत्रकार क्षेत्राविषयी माहिती होण्याच्या दृष्टीनं शाळेच्या या उपक्रमाचं आयोजन कौतुकास्पद असून प्रत्येकानं वर्तमानपत्रातील बातम्या वाचल्यास लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभविषयी घटनांविषयी माहिती मिळेल. बेलांडे सरांनीही पेपरमध्ये विविध माहितीपर स्पर्धाविषयी मार्गदर्शन करत शाळेतील विद्यार्थ्यांनी केलेल्या कामगिरीचा उल्लेख वर्तमानपत्राच्या माध्यमातून करून दिला. चुकीच्या बातमीमुळे होणारा परिणाम याविषयी त्यांचा अनुभवाचा उल्लेखही त्यांनी आपल्या मनोगतातून केला. भट सरांनी वर्तमानपत्रांचा इतिहास समजावून देताना बाळशास्त्री जांभेकरांचा जन्म आणि मृत्यू याविषयी सांगताना इतक्या वर्षानंतरही आपण त्यांना आठवतो ते त्यांच्या कार्यामुळेच. व्यक्ती किती जगला यापेक्षा तो कसा जगला हेच समजून घ्यायला हवे. पत्रकारितेच्या सकारात्मक नकारात्मक या दोन्ही गोष्टींचा परिचय करून दिला. छंद म्हणून पत्रकारिता करत समाजात वावरत असताना अपडेट राहण्यासाठी वर्तमानपत्राचं नियमितपणे वाचन करणं विषयी आपल्या मनोगतातून सांगितले. विद्यार्थ्यांनी पत्रकार क्षेत्राविषयी प्रश्न विचारले आणि त्यांच्या प्रश्नांना मनातील शंकांना मान्यवरांनी समर्पक शब्दात उत्तरे दिली. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ चोपड्या मॅडम यांनी विद्यार्थ्यांना नियमित वर्तमानपत्र वाचनाविषयी सांगितले. भविष्यात असेच सहकार्य शाळेला मिळेल अशी आशा व्यक्त करत कारंजा एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं त्यांचे आभार मानण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन आणि आभार प्रदर्शन शिक्षिका सौ तांबोळकर मॅडम यांनी केले. शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचेही कार्यक्रमाच्या आयोजनात सहकार्य लाभले. वाशिम जिल्हा प्रतिनिधी वैशाली चौरे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.